ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक या ठिकाणी मोठी दुर्घटना झाली. SDRF जवानांची बोट उलटून यात 3 जवानांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेत जे जवान शहीद झालेत त्यांना अकोले या ठिकाणी शासकीय इतमामात मानवंदना दिली गेली. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे आणि इतर लोकप्रतिनिधी यांची यावेळी हजेरी होती. सुगाव बुद्रुक या ठिकाणी दोघेजण पाण्यात बुडाले. त्यातील एकाचा मृतदेह सापडला होता तर एक बेपत्ता होता. त्या बेपत्ता तरुणाचा शोध घेण्यासाठी SDRFच्या जवानांची टीम बोलावली गेली. तर शोधकाम सुरू असताना या टीमची बोट उलटली आणि या 3 जवानांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर यामध्ये या टीममधील धुळे SDRF बलगट क्रमांक 6चे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिंदे, पोलीस शिपाई वैभव वाघ आणि शिपाई राहुल पावरा अशा 3 जवानांचा मृत्यू झाला. तर कॉन्स्टेबल पंकज पंढरीनाथ पवार, कॉन्स्टेबल अशोक हिम्मतराव पवार यांना बाहेर काढण्यात यश आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे.
नाही, खरं म्हणजे हे अतिशय मोठी दुर्घटना होती आणि याचं सर्वांनाच दुःख झालं आहे, कारण निरपराध लोकांचा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मृत्यू झाला. SDRFचे जवान त्याच्यामध्ये शहीद झाले. सामान्य नागरिकांचे प्राण वाचवणं, जीवितहानी कमी करणं हेच खरं मुख्य काम SDRFचं आणि NDRFचं आहे. आणि असल्या परिस्थितीमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता या जवानांनी हे जे शौर्य दाखवलं आहे, मला वाटतं त्यांना तसा मी त्यांच्या सगळ्या कर्तृत्वाला सलामच करतो. दुर्दैवानं ही प्रक्रिया होत असताना त्यात आमचे 4 जवान शहीद झाले, 2 नागरिकांचा मृत्यू झाला, 3 नागरिकांचा मृत्यू झाला. पण ही प्रक्रिया अतिशय तातडीनं जिल्हा प्रशासनाला समजल्यानंतर जी आपण SDRFची टीम जे पहिला प्रकार घडला, मग ते टीम मोबाईलाइज करणं, प्रशासनाचे सगळे अधिकारी, मान्य जिल्हाधिकारी, मान्य पोलीस अधीक्षक तातडीने घटनास्थळी हजर झालेत. आज पहिल्यांदा राज्याचे पोलीस महासंचालक त्यासुद्धा आल्यात, कारण बऱ्याच वेळा मग आपल्या जवानांनी केलेलं जे बलिदान आहे त्याची फार दखल यापूर्वी घेत नव्हतं कोणी. आता स्वतः त्यांनी पुढाकार घेतला. आपण पाहिलं की त्यांना मानवंदना दिली, आपण अखेर निरोप दिला, परंतु सन्मानानं त्यांना अलविदा केलेला आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर या संबंधित बोलणार आहे की या जवानांच्या कुटुंबियांना अधिकाधिक मदत कशी करता येईल. जे मृत्युमुखी पडलेले जे नागरिक आहेत त्यांना प्रत्येकी 10 लाख रुपये द्यायचे मी घोषणा केलेली आहे. फक्त शहीद जवानांच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याचा अधिक सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी त्यांना विनंती करणार.
या घटनेमुळे संपूर्ण संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त झाली. Babasaheb Kadu, C news Marathi, Akole. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.